नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. आता लवकरच नवरात्री सुरू होणार आहे आणि नवरात्रातील पहिली माळ आहे पां पांढरा रंग. त्यासाठी आपण पांढऱ्या रंगाची सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. या पद्धतीने मी इथे मध्ये चाळणी ठेवून घेतली आहे रांगोळीची जी आहे माझ्याकडे, आणि त्याच्या साहाय्याने आपण त्याच्या कडाने बरोबर पांढऱ्या रंगाचे या पद्धतीने मी इथे ठिपके काढत आहे. तुमच्याकडे रांगोळीची चाळणी नसेल त्याऐवजी तुम्ही इथे प्लेट वगैरे वापरू शकता. फक्त आपल्याला गोल शेप पाहिजे, त्यामुळं या पद्धतीने इथे ठिपके मी काढून घेतले आहेत. आता परत आपण या पद्धतीने अजून एक ठिपक्याची लाईन मी थोडासा गॅप सोडून परत एक आपण असाच राऊंड काढून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी खूप सोप्या पद्धतीने रांगोळी व्हिडिओ इथे टाकत असते, ज्या रांगोळी सर्वांना काढता येतील, आकर्षक आणि सोप्या, ज्या सर्वांना जमतील अशा रांगोळी डिझाईन असतात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, ज्याने माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. चॅनलला सबस्क्राईब आणि शेअरही तुम्ही करू शकता. तुम्हाला जर ठिपके असे व्यवस्थित हाताने नसतील काढता येत तर तुम्ही फेविकॉल बॉटलचा वापर करूनही असे ठिपके काढू शकता. या पद्धतीने आपले इथे ठिपके काढून झाले आहेत.
आता पेनाच्या साहाय्याने मी या ठिपक्यांना या पद्धतीने मधल्या साईडला आपण या ठिपक्यांना असं दोन्ही साईडचे ठिपके या पद्धतीने असे पेनाच्या साहाय्याने ओढून घ्यायचे. जर कोणी नवीनही शिकत असेल तर त्यांना ही रांगोळी सहज काढता येईल. या पद्धतीची रांगोळी आहे. बघा, या पद्धतीने आपली सुंदर अशी इथे डिझाईन तयार झाली आहे. बघा, या पद्धतीने आपली डिझाईन इथे तयार झाली आहे. आता आपण इथे मध्ये लक्ष्मीचे पाऊल बनवणार आहोत. तुम्हाला सुरुवातीला चिमटीमध्ये रांगोळी पकडता येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने आपल्या घरात पडलेल्या असतात अशा फेविकॉलची बॉटल, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं गरम पाण्याने आणि त्याचं टोक समोरून थोडंसं कापून चांगली वाळवून घ्यायची अगोदर, त्याच्यानंतर त्याचं टोक कापून तुम्ही अशी रांगोळीसाठी ती वापरू शकता. खूप छान रांगोळी काढता येते याने. बघा, या पद्धतीने आपले इथे laxmi charan तयार झाले आहेत. त्याच्यामध्ये आपण इथे हळदी कुंकाचे मी इथे दोन ठिपके दिले आहेत. आता याच्यावरती मी या पद्धतीने डिझाईन बनवणार आहे.
या पद्धतीने आपण डिझाईन इथे बनवून घेतली आहे. आता याच्यावरती आपण या पद्धतीने तीन तीन टिपके देणार आहोत. दोन टिपके खाली काढायचे आणि त्याच्यावरती एक या पद्धतीने एक टिपका द्यायचा त्याच्यावरती. या पद्धतीने मी याच्यावरती डॉट काढून घेतले आहेत. आता या पद्धतीने आपण त्याला ओढून घेणार आहोत. ही खराब झालेल्या पेनमधली कांडी आहे, त्याच्या साहाय्याने मी इथे ओढत आहे. माचीसची काडी पण वापरू शकता तुम्ही.
या पद्धतीने आपली छान अशी रांगोळी इथे तयार झाली आहे. याच्यामध्ये जो गॅप आहे त्याच्यामध्ये आपण परत एक एक डॉट देते मी. आणि त्या डॉटला बोटाने असं प्रेस करून घ्यायचं. त्याच्याच वरती परत मी एक असा छोटा बिंदू देते त्याच्यावरतीच. बघा, खूप सोप्या पद्धतीने आपण ही रांगोळी काढली आहे. तुम्ही नक्की या नवरात्रीमध्ये ही रांगोळी ट्राय करा. तुम्हाला जर रांगोळी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. आपली रांगोळी इथे तयार झाली आहे. वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.